सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता आहे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या सेवा करावे, कोणते उपाय करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त राहील. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात चंपाषष्ठी येते, दत्त जयंती येते, गीता जयंती येते, तसंच मृग नक्षत्रही याच महिन्यात येते. त्यामुळे हिंदू पंचांगात जसा श्रावण महिना पवित्र मानला जातो ना, तसाच हा मार्गशीर्ष महिनाही पवित्र मानला जातो. या महिन्यात वास्तुपूजन, मुंजपूजन, भूमिपूजन या सर्व तिथी केल्या जातात. म्हणजे जास्तीत जास्त तिथी या महिन्यात असतात. तर मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या महत्त्वाचे नियम पाळायचे ते आपण आज पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना आपण गुरुवारी लक्ष्मीपूजन करतो. घरामध्ये सुख समृद्धी, समाधान, वैभव प्राप्त होण्यासाठी आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण हे व्रत करतो आणि त्या संपूर्ण दिवशी आपल्याला शेवटी ते व्रताचं उद्यापन करतो. तर गुरुवारी आपण उपवास करतो, मनापासून व्रत वैकल्य करतो. आपल्या मनातील जी काही इच्छा पूर्ण व्हायची असते ते करण्यासाठी आपण माता लक्ष्मीचं हे व्रत करीत असतो. तर माता लक्ष्मीचं हे व्रत करत असताना आपल्याला श्री महालक्ष्मीचे अष्टक, श्रीसूक्त याचे पाठही केले पाहिजे. मंगळवार आणि गुरुवारी तुम्ही आरती करा. या महिन्यात मंगळवारी आणि गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची आरतीही करायची असते. तर आपण फक्त व्रत करतो, उपवास करतो, परंतु त्या गोष्टीला जर आपण सेवा जर नाही केली तर ते व्रत आपलं निष्फळ ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही रोज मोबाईलवर महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त लावून द्या, त्यानेही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. दुसरं म्हणजे अष्टलक्ष्मीचा वरदहस्त यंत्रात सामावला आहे. त्या यंत्राची तुम्ही या महिन्यात स्थापना नक्कीच करा. तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची स्थापना या महिन्यात केली तरीही अतिउत्तम. तुम्ही गुरुवारी आणलं तरी तर अतिउत्तम. त्यामुळं तुम्हाला जर श्रीयंत्र आणायचं असेल तर तुम्ही या महिन्यात आणून त्यांच्यावर कुंकुमार्चन केलं तरीही काही हरकत नाही. गजलक्ष्मी स्तूप तुम्ही या महिन्यात स्थापन करू शकता. तुम्हाला नवीन घर बांधायचं आहे किंवा भूमिपूजन करायचं तर या महिन्यात खूप असे मुहूर्त असतात, म्हणून या महिन्यात तुम्ही वास्तुशांती, घर खरेदी, गाडी खरेदी, म्हणजे काय सांगायचं झालं तर तुम्ही कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करण्यासाठी मार्गशीर्ष महिना हा पवित्र मानला जातो. या महिन्यात उपवास, व्रत, वैकल्ये, जप, दान, धर्म इत्यादी गोष्टीलाही खूप महत्त्व आहे. तर या महिन्यात कोणत्या गोष्टी टाळायच्या? तर या महिन्यात तुम्ही मांसाहार पूर्णपणे टाळा. तुमचं मन शुद्ध ठेवा, जप तप करा, तुम्ही स्वतः मनाने शुद्ध व्हा या महिन्यात, एवढं तुम्ही लक्षात नक्कीच ठेवा. या महिन्यात लक्ष्मीनारायणाचा जप आपल्याला जास्तीत जास्त करायचा असतो. लक्ष्मीनारायणाचा जप कोणता? ओम नमो भगवते वासुदेवाय हा तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. हा जप तुम्ही करा, सारखं करा. तुम्हाला कुठल्या देवाचा मंत्र जप आवडत असेल तर तुम्ही तो पण करा. या महिन्यात आपल्याला देवाला अत्तर लावून स्नान करायचे असते. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, त्या तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्या सेवेचं फळ आपल्याला लवकरच मिळतं. देवपूजा ही शक्यतो 8च्या अगोदर करा. ओम नमो भगवते या मंत्राचा जप करा. ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया हे काय महालक्ष्मीचं स्रोत आहे ते तुम्ही म्हणू शकता. ह्या काय जे सेवा केल्या तर तुमच्या ज्या काही गोष्टी लवकर मार्गी लागत नसतात, तुमचे बरेचसे प्रश्न असतात ते काय केल्या सुटत नसते, त्यामुळे आपल्याला हे मंत्र खूप कामाला येतात. त्यामुळे हे मंत्राचं तुम्ही नक्कीच जप करीत जा. तर या महिन्यात दुसरं सांगायचं झालं तर या महिन्यात गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ना त्याचं वाचन तरी नक्कीच करा. आणि ते पण जमत नसेल तर तुम्ही दत्तबीज मंत्र हे म्हणू शकता. ते येत नसेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा पण मंत्राचा जप करा. तुमच्याकडं खूप ऑप्शन आहेत, फक्त तुम्ही सेवा करत नाहीत आणि तुम्ही नंतर म्हणता की मला देव काही देत नाही, मी खूप सेवा करतो पण मला त्याचं फळ मिळत नाही. तर तुम्ही जे छोट्या छोट्या गोष्टी जे स्किप करता ना ते तुम्ही करत जाऊ नका. तुम्ही सेवा करा, सेवेवर भर द्या आणि देवाकडं कधीही काही मागू नका, कारण देवाला माहिती आहे तुम्हाला कधी आणि काय पाहिजे ते. त्यामुळं तुम्ही सेवा मनातून करा, श्रद्धेनं करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि आता ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टक आपल्या घरात लावा. महालक्ष्मीचा कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तर तोही लावा. तुम्हाला महाविष्णू आणि लक्ष्मीची या महिन्यात खूप अशी पूजा करायची, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या सेवा करायच्या असतात. तर तुम्हाला ही लक्ष्मी नुसतं सेवा करूनही मिळत नाही, तर आपल्याला कष्टाबरोबर नशिबाची साथ लागते. मग कष्ट पण करायची तुम्ही तेवढीच तयारी ठेवा, कष्ट करा, कष्टाबरोबर ही सेवा करा, कारण आपल्या नशिबात असेल तर आपल्याला मिळतं असं म्हणतात. नशिबाची पण साथ पाहिजे, म्हणून आपण ही सेवा करत असतो. तर तुम्ही सेवेला महत्त्व द्या, गुरुचरित्र पारायण करायला नक्कीच बसा, कारण त्याचं खूप मोठं फळ आहे. तुमच्या घरात ज्या काही कटकटी, वास्तुदोष, पितृदोष असतो ते दूर करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण हा एक पाचवा वेद आहे, तो खूप कामी येतो. त्यामुळं तुम्ही श्री गुरुचरित्र पारायणाला सामूहिक सप्ताहात नक्कीच बसण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.